ती त्या शक्तीचा उपयोग कुठं करायचा हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. मग तो कुठं येणार आहे? शक्ती जर आपलं डोकं जर नाही चाललं तर शक्तीचा काहीच उपयोग होणार नाही, कितीही मोठा असला तरी, महाबली असला तरी उपयोग होणार नाही. त्याला सांगड घातली पाहिजे की सांगड कशी, बुद्धीची सांगड आली पाहिजे, बली तुमच्या ताकदीची पण सांगड आली पाहिजे, तुमच्या मनाची पण सांगड आली पाहिजे, तर तुम्ही तिथं सक्सेसफुल होणार. सक्सेसफुल होण्यासाठी तुम्हाला अभ्यास करावा लागेल, तुम्हाला त्याच्यापासून तुम्हाला ज्ञान घ्यावं लागेल. सरांनी मी आम्ही बोलत असताना उद्दिष्ट सांगितलं की अमेरिकेमध्ये काय होतं, आम्ही काय करतो, आपला देश कुठं आहे आणि आमचा अमेरिका कुठं आहे. आपण वर्ल्डमध्ये आम्ही बऱ्याच ठिकाणी मी पण फिरून आलो, त्यांनी सर्व कुटुंब गेलं होतं त्यांच्या त्या तुमच्या संस्थेतर्फे, ह्या संस्थेतर्फे. त्यांनी ती बघून आल्याच्या नंतर त्यांना वाटतं की आपण कुठंतरी कमी पडतोय. कुठं कमी पडतोय तर शिक्षणात नाही कमी पडत, ती एक स्पोर्ट्सच्या ह्याच्यामधनं आपण ॲक्टिव्हिटीमध्ये कमी पडतोय कुठंतरी. त्यांनी म्हणून ते स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी चालू केली की बाबा ही लेकरं तुमच्याकडे शिकत असताना तिथून काय त्यांनी घेतलं पाहिजे, स्पोर्ट्सचं पण घेतलं पाहिजे. शिकत असताना तर तुम्ही तर शिकणारच आहेत, तुम्हाला काय सगळ्यांनाच नोकरी मिळणार आहे असा भाग नसतो, पण स्पोर्ट्समधनं आता जल्दीची जल्दी तुम्हाला नोकरी मिळू शकते. स्पोर्ट्स होणं गरजेचं आहे. आता आजकाल सर्व भरत्या बंद आहेत, शासनाकडे भरती नाही. तुम्ही शिकायचं, तुम्ही आता त्यांनी सरांनी सांगितलं, वकील साहेबांनी सर्व सांगितलं आपणाला की ज्ञान कुठं घ्यायचं. सगळेच आपण शिकल्यावर सर्वांनाच नोकरी लागतात असं पण नाही ना. आपण कुठल्या बिझनेसमध्ये जातोय त्या बिझनेसमध्ये कला झाली पाहिजे, ते आपणाला कसं कमवता येईल. लगेच कोणतीही गोष्ट होणार नाही. तुम्ही जरी स्पोर्ट्सला उभा राहिलात, आज त्या दिदीनं किती मेडल आणले, बारा तेरा मेडल आणले, बारा तेरा वर्ष आज ती खेळती आहे, तिला किती मेडल मिळाले? आज तिला उशिरा तिच्या सुरूपासनं तिनं आत्तापर्यंत आले, तिचं करिअर करता आलं. त्याच्यामुळं आज संस्थेने तिचा सत्कार केला, उत्कृष्ट खेळाडू म्हणून तिचा सत्कार केला. तसा तुमचा पण होणार आहे. आम्ही आम्हालाही वाटायचं की तिथं तुम्ही बसला तिथं आम्हालाही पहिलं सुरू असं वाटायचं की आम्ही कधी खुर्चीवर येऊन बसतो, पण ती घेण्यासाठी, ती गाठण्यासाठी तुम्हाला खूप कष्ट करावं लागेल. कष्टाशिवाय कुठेही तुम्हाला फळ मिळत नाही. कष्ट आहे तर सगळं आहे. आज सरांचं मी जाधव सरांना मी आज ओळखत नाही, कमीत कमी तीस वर्षापासून माझे गुरुजी होते हरिश्चंद्र बिराजदार मामा, तर तेव्हापासून त्यांना ओळखतो की ती ही धडपड त्यांनी कष्ट केलं म्हणून आज एवढं ह्यांचं उभं राहिलं. लक्षात घ्या, त्यांनी जर कष्ट केलं नसतं त्यांच्यापुरतं होतं, प्राध्यापक होते, सगळं होतं त्यांच्यापाशी, काय होतं नव्हतं असं नाही, पण आज हजारो लोक चालवण्याचं काम त्यांनी केलं ह्या संस्थेच्या वतीने. त्यांनी जर संस्थाच नसती काढली तर तुम्ही कुठून झाला असता तयार?
कोणच नसतं झालं तयार. पण हजार तयार करण्याचं काम त्यांची जी बुद्धी आहे, त्यांच्या ती मनात आलं त्यांच्या की मला नाही, मला घडवायचं आहे, युवा पिढी घडवायची आहे, युवा पिढीला पुढचं चालना द्यायची आहे. त्याच्यामुळं त्यांनी आज आपणाला पाठीशी, आपणाला युवा पिढीच्या पाठीमागं उभं राहिले. आज इतकं त्यांचं इंडस्ट्रीच उभं राहिलं की भरपूर मान आज एवढं आहे सर, सर्व तुम्ही सांगितलं गोव्याचे पोर आहेत, महाराष्ट्राचे पोर आहेत, म्हणजे अख्ख्या म्हणजे भारतातले पोर आहेत इथं यायला शिकायला. म्हणजे तुम्ही किती जणांना आज हजारो लोकांचं भलं करताय. हाय असंच भलं होण्यासाठी सगळ्यांनी आज देशामध्ये गरज आहे, आपणाला युवा पिढीला गरज आहे. टाकतं. आज आमचे पैलवान विधान भवनमध्ये किती पैलवान आहेत? पाच सात पैलवान आहेत निवडून आलेत, आता आमदार आहेत, खासदार आहेत. आज आपली देशाची पी टी उषा आज देशाची ऑलिम्पिक असोसिएशनचे अध्यक्ष आहे. खेळाडूंना पण आहे, मान आहे, सर्व गोष्टी आहेत, पण तुम्ही तुमच्या येणी चाला, तुमच्या मनाने चाला. एक का आता इथं आपल्याला फुल चमकतंय, उद्याच्याला कोलमडून जातंय. न कोलमडता हे फुल असंच राहिलं पाहिजे शेवटपर्यंत. जीवन आहे जोपर्यंत आपलं जगण्याची ताकद आहे तोपर्यंत परमेश्वरानं दिले तोपर्यंत असं फुल चमकल्यागत आपलं शरीर चमकलं पाहिजे. एवढीच मी इंदुजीच तुमच्या जाधव कुटुंबियांनी सर्व आम्हाला जास्त प्रेरणा दिली खेळाडूंना, हीच आमचं भाग्य मानतो. इथून पुढं आमच्या असंच खेळाडूंच्या पाठीमागं उभा राहावं तुमच्या इन्स्टिट्यूटच्या वतीने आणि जो गोरगरिबाला तुम्ही सहायता करता त्याबद्दल मी तुमच्या मनापासून आभार मानतो. की असंच तुमचं इंडस्ट्री म्हणजे तुमच्या ह्या संस्थेमधनं एखादा खेळाडू ऑलिम्पिकमध्ये जावा, वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये जावा, तुमची तळमळ आहे ते असं एक कार्यक्रम राबवावा आणि त्या टायमाला आम्हाला जरूर तुम्ही बोलवावं, त्या टायमाला आम्ही जरूर येऊ. एक सरांचं योगदान खूप मोठं आहे, दोघाही दोघाही बापलेकाचं तुमच्या पाठीशी उभा आहे. एवढे जण आज सर्वजण तुम्ही ऐकता, खरोखर तुमचं नवीन पिढीला योगदान आहे. यांचं सगळ्या गोष्टीतनं आज कोण शिकवायला तयार नाही, पण आज त्यांनी संस्था काढली, हजारो लोक आज जगतात तुमच्या याच्यामध्ये संघटनेमध्ये, तेच आम्हाला फलं आहे. याच्यामधनं असंच तुमचा सदैव सर्वांच्या युवा पिढीच्या पाठीमागं जाधव सरांचा पाठिंबा असेलच, याबद्दल काय दुमत नाही. मी परत एक बार सगळ्यांच्या वतीनं तुमचं मी मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.